नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. श्याम काढिला ओम काढिला, श्याम काढिला ओम काढिला, पुढे काढली सरस्वती बाई, मला रांगोळी काढायची घाई. पुढे काढली सरस्वती बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. कृष्ण काढिला राधा काढली, कृष्ण काढिला राधा काढली, पुढे काढला बलराम बाई, मला रांगोळी काढायची घाई. पुढे काढला बलराम बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. विठ्ठल काढिला रुक्मिणी काढली, विठ्ठल काढिला रुक्मिणी काढली, पुढे काढली कान्होपात्रा बाई, मला रांगोळी काढायची घाई. पुढे काढली कान्होपात्रा बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. शिव काढिला पार्वती काढली, शिव काढिला पार्वती काढली, पुढे काढिला गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. पुढे काढिला गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. धन्यवाद.